नमस्कार, Media Bharat News मध्ये आपलं स्वागत. मुंबईत आलेल्या मराठा मोर्चाने सरकारमध्ये बसलेल्यांची आणि विशेषतः संघी भाजपाई मंडळींची मोठी भंबेरी उडालेली दिसते. या सगळ्या खटाटोपात सरकार म्हणून ह्या मराठा मोर्चाला सामोरं जाण्याच्या ऐवजी देवेंद्र फडणवीस विरुद्ध मराठा मोर्चा असं चित्र रंगवण्यामध्ये सत्ताधारी मंडळी सुद्धा आता पुढाकार घेताना आपल्याला दिसतायत. एकूणच अजित पवार, एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांचं जे काही तथाकथित महायुतीचं सरकार आहे, हे सरकार मराठा आरक्षणासाठी नेमकं काय करतंय हे सांगण्याच्या ऐवजी देवेंद्र फडणवीस हेच कसे मराठ्यांचे तारणहार आहेत आणि त्यांनीच जे काय आजवर मराठ्यांना दिलं गेलेलं आहे ते देवेंद्र फडणवीसांनी दिलेलं आहे असं चित्र निर्माण करण्याच्या खटाटोपामध्ये संघी भाजपाई मंडळींनी स्वतःच्याच पायावरती कुऱ्हाड मारून घेतलेली दिसते. आज भारतीय जनता पार्टीच्या नेत्या चित्रा वाघ यांच्या फेसबुक अकाउंटला काही इमेजेस पोस्ट झालेली आहेत आणि ज्यामध्ये पूर्वीचे बारा मुख्यमंत्री आणि एका बाजूला देवेंद्र फडणवीस, तर वरती प्रश्न विचारलेले आहेत की मराठ्यांचं भलं कोणी केलेलं आहे. म्हणजे आता उदाहरणार्थ अण्णाभाऊ साठे महामंडळाची स्थापना करून मराठा जे बेरोजगार आहेत तर ते त्यांना सहाय्यभूत ठरण्याचं काम कोणी केलंय, तर हे की हा, हा तर हे मध्ये बारा मुख्यमंत्री आहेत आणि हा मध्ये एकटेच देवेंद्र फडणवीस आहेत. तर हे बारा मुख्यमंत्री जे आहेत ते कोण आहेत, तर ते आजवरचे महाराष्ट्राचे झालेले जे मुख्यमंत्री आहेत त्या सगळ्यांची नावं त्याच्यामध्ये आलेली नाही आहेत. विशेषतः उद्धव ठाकरेंचं नाव त्याच्यात नाहीये आणि उद्धव ठाकरे जाऊ देत, सुशीलकुमार शिंदे असतील, ए आर अंतुले असतील, या मंडळींची नावं ह्या पूर्वीच्या बारा मुख्यमंत्र्यांमध्ये नाही आहेत. हे बारा मुख्यमंत्री जे आहेत ना ते आपण नीट पाहिलं तर मराठा समाजाचे जे नेते आहेत मुख्यमंत्री झालेले ही त्यांचीच नावं आहेत आणि त्यामध्ये मोठ्या लबाडीने संघी भाजपाई मंडळींनी अशोक चव्हाण, नारायण राणे आणि एकनाथ शिंदे जे आता भाजपसोबत गेलेले आहेत, अशा नेत्यांना सुद्धा फार व्यवस्थितपणे त्याच्यामध्ये आणलेलं आहे. आणि मग यांनी तुम्हाला अण्णासाहेब महामंडळ दिलं का, यांनी तुम्हाला सारथी दिलं का, यांनी तुम्हाला आरक्षण दिलं का, असे प्रश्न विचारलेले आहेत. आणि दुसऱ्या बाजूला तर ते कोणी केलं तर एकट्या फक्त देवेंद्र फडणवीसांनी केलं. इथे फक्त देवेंद्र फडणवीसांचा वैयक्तिक प्रोपोगंडा करण्याचा मुद्दा नाहीये, तर इथे संघी भाजपाई मंडळी फार व्यवस्थितपणे हे दाखवू पाहता आहेत की मराठ्यांसाठी जे जे काही आजवर काही भलं केलं गेलं असेल ते कोणी केलं असेल तर एका ब्राह्मणाने केलेलं आहे, एका ब्राह्मण जातीच्या मुख्यमंत्र्यांनी केलेलं आहे. तर ही सगळी जी कुलंगड्या ज्या आहेत ह्या सगळी सर्कस खेळताना भारतीय जनता पार्टी फार व्यवस्थितपणे स्वतःचंच राजकारण डॅमेज करताना दिसते आहे, स्वतःला कमजोर करताना दिसते आहे, स्वतःच्या पायावरती कुऱ्हाड मारून घेताना दिसते आहे. दुसऱ्या भाषेत सांगायचं तर मुस्लिम द्वेष करता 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 आता भारतीय जनता पार्टीचे लोक स्वतःच शेख चिल्ली ठरू पाहत आहेत. ज्या फांदीवरती ते बसलेले आहेत ती फांदीच तोडताना ही सगळी मंडळी दिसत आहेत. आता ह्या सगळ्यावरती नारायण राणे, अशोक चव्हाण आणि एकनाथ शिंदे तर ही मंडळी ह्याला कसं काही तोंड देतात आणि काय उत्तर देतात ह्या प्रपोगंडाला हे बघणं फार महत्वाचं आहे. परंतु इथे एक आपण लक्षात घेतलं पाहिजे की याच्यामधले अशोक चव्हाण हे एकटे काँग्रेसचे मुख्यमंत्री होते, काँग्रेस सरकारमधले. म्हणजे साधारण अपेक्षा काय असते की ज्या वेळेला एखाद्या सरकार विरोधात मोर्चा येतो तेव्हा त्या सरकारमधले लोक हे मागच्या सरकारांनी काय केलं किंवा ते कसे अपयशी ठरले हे दाखवण्यामध्ये आपली ताकद लावत असतात. परंतु संघी भाजपाई मंडळी इतकी बिथरलेली आहे की त्यांनी समोरच्यांवरती आक्रमण करत असताना आपल्या सोबतच्या मंडळींना सुद्धा खलनायकाच्या भूमिकेत टाकलेलं आहे. त्यांची भूमिका खलनायक म्हणून रंगवण्याचं काम चालू आहे. म्हणजे एकट्या देवेंद्र फडणवीसांना नायक ठरवण्यासाठी अशोक चव्हाण, नारायण राणे आणि एकनाथ शिंदे ही सोबत आलेली जी मंडळी आहेत त्यांना सुद्धा खलनायक ठरवण्याचं काम संघी भाजपाई मंडळी करताना दिसत आहे. त्याच्यातले अशोक चव्हाण हे काँग्रेसचे मुख्यमंत्री जरी असले तरी नारायण राणे आणि एकनाथ शिंदे हे दोघंही शिवसेना भाजपा सरकारमधले मुख्यमंत्री राहिलेले आहेत. याचा अर्थ संघी भाजपाई मंडळी ह्या सगळ्या प्रचारामधून स्पष्टपणे कबुली देत आहेत की काँग्रेस सरकारने जर मराठा आरक्षणासाठी काही केलं नसेल किंवा मराठ्यांच्या भल्यासाठी काही केलं नसेल तर ते शिवसेना भाजपाच्या सरकारने सुद्धा काही केलेलं नाही. शिवसेना भाजपाचं सरकार सुद्धा ह्या बाबतीमध्ये अपयशी ठरलेलं आहे याची स्पष्ट कबुली भारतीय जनता पार्टीच्या नव्या प्रपोगंडामधून होताना आपल्याला दिसते आहे.